राम राम मंडळी, कशा आहात मग? हा बघा, Maha DBT कृषी विभागाच्या योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर मला बॅटरी संचलित फवारणी पंप मिळालेला आहे आणि याची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख सहा ऑगस्ट होती. त्यावेळेस माझा फॉर्म सबमिट झाला नाही, कारण साईटच चालत नव्हती. मग त्यांनी चौदा ऑगस्ट मुदतवाढ केली. त्यावेळेस पण माझा फॉर्म सबमिट झाला नाही, कारण साईट चालत नव्हती, तर कधी ओ टी पीच येत नव्हता. मग त्यांनी सव्वीस ऑगस्ट मुदतवाढ केली आणि माझा बावीस ऑगस्टला रात्री साडे अकरा वाजता फॉर्म सबमिट झाला. जर कुणी Maha DBTच्या टीमकडून कुणी हा व्हिडिओ पाहत असेल तर आम्हा सर्व शेतकऱ्यांची हात जोडून विनंती आहे, त्यांनी आपल्या साईटच्या सर्व्हरवर थोडं काम करावं, जेणेकरून आम्हा शेतकऱ्यांची अशी परेशानी होणार नाही आणि शेतकऱ्यांना रात्रभर रात्रभर जागून फॉर्म सबमिट करावे लागत आहेत. याची काळजी घ्यावी थोडी, अशी परेशानी होऊ नये शेतकऱ्यांची. तर बावीस ऑगस्टला माझा फॉर्म सबमिट झाला आणि नऊ सप्टेंबरला मला मेसेज आला, तुमची फवारणी पंपासाठी निवड झालेली आहे आणि तुम्ही तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. तर कालपासून आमच्या तालुक्याच्या ठिकाणी ह्या पंपाची वाटप सुरू झालेले आहे आणि आज आम्ही आमच्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन कृषी सहाय्यकाला आधार कार्ड, सातबारा आणि एक प्रमाणपत्र दिलं, ज्यामध्ये लिहून होतं की हा पंप व्यवस्थित सुरू आहे आणि आम्ही ह्या ह्या तारखेला हा पंप तुम्हाला देत आहोत. तर आम्ही हे सर्व कागदपत्र कृषी सहाय्यकाला दिले आणि त्यांनी आम्हाला हा फवारणी पंप दिला. तर चला मग आता आपण पाहूया हा पंप कसा आहे ते. तर सर्वप्रथम मी बॉक्सची कटिंग करून घेत आहे. तर बघा, आता हे बॉक्स खोलून घेतला आणि याच्यामध्ये ही आपल्याला माहिती पुस्तिका दिलेली आहे आणि आता आपण हे बॉक्सच्या बाहेर काढून घेऊया पंप. तर पहा, हे पंप आहे आणि या बॉक्समध्ये काही साहित्य दिलेलं आहे. तर या पंपावर लिहिलेलं आहे बघा, कृषी उद्योग फवारणी पंप आणि हे पंपाची पाठीमागची साईड आहे. आता आपण पाहूया पंपामध्ये काय काय दिले ते. ही चाळणी आहे आणि हे फवारण्यासाठी नळी दिलेली आहे आणि हे जेव्हा बॅटरी चार्ज नसते तेव्हा फवारण्यासाठी दिलेलं आहे ते. आणि हे काही साहित्य आहे पंपाचं, पहा हे नोझल आहे सहा छिद्राचं आणि हे फिल्टर आहे, हे दोन छिद्राचं नोझल आहे. असे बरेच काही साहित्य आहेत. तर आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित ठेवून घेऊया बाजूला. आणि हे चार्जर दिलेलं आहे, पहा बारा व्होल्ट एक पॉईंट सात एम्पियरचं चार्जर आहे आणि याच्यामध्ये हे क्लच आणि हे नळी दिलेली आहे. तर सर्व व्यवस्थित आहे. आणि हे शेवटचं म्हणजे बेल्ट आहेत. तर हे पहा, हे अटकवण्यासाठी बेल्ट दिलेले आहेत आणि हे बेल्टाचं इथं निघलेलं होतं ते लावून घ्यायचं आहे. आणि जे लागत नाही ते मी बाजूला ठेवून देते आणि आता पंपाची जोडणी करून घेते. तर पहा, हे नोझल वगैरे मी लावून घेत आहे आणि आता पंपाला आपण नळी लावून घेऊया, व्यवस्थित फिटिंग करून घेत आहे लिकेज होऊ नये म्हणून. आणि हे क्लच वगैरे जोडून घ्यायचं आहे.
तर पहा, मी सर्व जोडून घेत आहे आणि हे आता काडी थोडी लांब करून घेते. सर्व व्यवस्थित फिटिंग करून घेतलेली आहे. जवळपास माझी फिटिंग झालेली आहे. आणि हे इथं झाकण नसल्यामुळे ते कापड ठेवून मी त्याला हे त्याचं झाकण लावून घेत आहे, जेणेकरून हे पाणी सांडू नये म्हणून चांगलं व्यवस्थित फिट करून घेत आहे. आणि आता आपण या पंपाला चालू करून पाहूया पाणी टाकून याचं प्रेशर कसं आहे ते. तर पहा, आता मी पंपामध्ये पाणी टाकते आणि तुम्हाला चालू करून दाखवते कसं प्रेशर आहे ते. तर मी सहा छिद्राचं नोझल लावलेलं आहे आणि आता चालू करून दाखवते. तर बघा, हे असं प्रेशर आहे. एक मोटर असल्यामुळे त्या मोटरच्या मानाने सर्व व्यवस्थित आहे, प्रेशर मस्त आहे एका मोटरचं. आता मी दोन छिद्राचं नोझल लावून दाखवते. तर बघा, हे दोन छिद्राचं नोझलला भारी प्रेशर येत आहे. दोन छिद्राचं नोझल मस्त छान प्रेशर देतोय. आणि आता मी तुम्हाला पंपाची चांगली गोष्ट सांगते. तर बघा, ही बॅटरीची जागा आपण स्क्रू न खोलता बॅटरी सहजपणे बाहेर काढू शकतो आणि टाकूही शकतो. झाकण काढलं की झालं, बॅटरी बाहेर निघते आणि मधातही टाकता येते. तर बघा, झाकण बसवलं की फिट झालं. मस्त जागा दिलेली आहे बॅटरीची, एकदम भारी. आणि सगळ्यात खराब गोष्ट म्हणजे हे एकदम थर्ड क्लास क्वालिटीचे बेल्ट दिलेले आहेत. तर ते लावल्यानंतर निसटून जात होते म्हणून मी त्याला शिवून घेतलेला आहे. एकदम थर्ड क्लास क्वालिटीचे बेल्ट दिलेले आहेत. आणि हे इथं ऑन ऑफचं बटन दिलेलं आहे आणि हे चार्जिंगसाठी दिलेली आहे जागा. पंपाची क्वालिटी चांगली आहे. आणि हे इथं मीटर दिलेलं आहे. बघा, मी तुम्हाला चालू करून दाखवते. हे पहा, हे चार्जिंगचं मीटर आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, बघा, हे बेल्ट खूपच थर्ड क्लास क्वालिटीचे आहेत. ते निसटून जात असल्यामुळे मी त्याला शिवून घेतलेलं आहे. मला हे बाजारातून नवीन घ्यावे लागतील बेल्ट. आणि आता हे इथं जागा दिलेली आहे पाहे काडी अटकवण्यासाठी. सर्व व्यवस्थित आहे पंप. बघा, असा आहे पंप.
तर अशा प्रकारे हा पंप होता. पंपाची क्वालिटी चांगली आहे, तेवढा काही खराब नाही. आणि तुमच्यापैकी कुणाकुणाला हा पंप मिळाला आणि त्याची क्वालिटी कशी आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.